झोपडपट्टी धारकांची घरे कायम करून त्यांना सुरक्षा देण्यात यावी यासह इतर मागणीसाठी आज डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. येत्या आठ दिवसात प्रश्न मार्गी न लागल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. कुपवाड येथील कापसे प्लॉटवरील झोपडपट्टी धारकांची घरे कायम करून त्यांना त्या प्लॉटचा सातबारा उतारे देण्यात यावा. कलगोंडा ढोले आणि नीता कलगोंडा ढोले यांनी सुपारी दिलेल्या गावगुंडांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी. झोपडपट्टीधारकांना नाहक त्रास देणाऱ्या एम एस ई बी आणि त्यांच्याकडे खोटी तक्रार देणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. त्या ठिकाणी राहत असलेल्या मागासवर्गीय महिलांना मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या कलगोंडा ढोले आणि नीता ढोले यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा नोंद करण्यात यावा. प्लॉटधारकांना पोलीस संरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. येत्या आठ दिवसात मागण्या मान्य न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना देण्यात आला आहे.
आज सांगली या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ही आंदोलन करण्यात येत आहे. सांगली या ठिकाणी देशभक्त आर पी पाटील मागासवर्गीय बेघर वसाहत कापसे प्लॉट कुपवाड या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून म्हणण्यापेक्षा गेल्या वीस वर्षापासून मागासवर्गीय व इतर बहुजन समाजातील लोक गेल्या वीस वर्षापासून या वसाहतीमध्ये राहत आहेत. ही जी मंडळी आहेत ही जे का कारखाना जो रोड झाला त्या रोडच्या बाजूला राहणारे हे झोपडपट्टीतील ही सर्व लोक आहेत. भारत सुतगिरणी या ठिकाणी राहणाऱ्या झोपडपट्टीतील ही सर्व लोक या ठिकाणी कापसे प्लॉटमध्ये स्वर्गीय आर आर स्वर्गीय आर आर शरद पाटील स्वर्गीय शरद पाटील यांनी या लोकांना तिथून हलवून या ठिकाणी त्याचं पुनर्वसन करण्याच्या उद्दिष्टानं त्यांना या कापसे प्लॉटमध्ये आणून या ठिकाणी त्याचं पुनर्वसन केलं. या ठिकाणी त्या वनखडे यांची जमीन घेऊन मिरज कुपवाड अर्बन या बँकेमध्ये त्यांची खाती काढली. त्या खात्यामध्ये यांना प्लॉट देतो अशा पद्धतीचं त्यांनी पैसे भरून घेतले, परंतु ती बँक ही आज कुपवाड अर्बन बँक सुद्धा बुडालेली आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर गेले वीस वर्षे हे कुटुंब या ठिकाणी राहत असताना डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियानं एकोणीस बारा दोन हजार बाराला जिल्हाधिकारी कार्यालयावर यांचं पुनर्वसन व्हावं, यांना लाईट, रस्ते आणि पाणी मिळावं यासाठी आपण त्यावेळेला आंदोलन केलं. त्यानंतर गेल्या पंधरा वर्षामध्ये त्यांना इथल्या प्रशासनाने त्यांना लाईट, रस्ते आणि पाण्याची सोय केली. परंतु गेल्या एक वर्षापासून या वसाहतीमध्ये काही गुंड लोक या लोकांना हकलून हे प्लॉट ताब्यात घेण्याच्या उद्दिष्टानं या लोकांची लाईट तोडणे, त्याबरोबर रस्त्याच्या बाजूला कंपाऊंड मारणे अशा पद्धतीचे उद्योग सुरू झाले आहेत. तर या ठिकाणी जे कोलगोंडा आहे त्यांची मंडळी ते तिथं खोट्या तक्रारी एम एस सी बीकडं किंवा इतर महसूल विभागाकडे करत आहेत की या लोकांनी प्लॉट सोडून जावं आणि यांना धमक्या देत आहेत, वारंवार शिवीगाळ करतायत. या लोकांना कुठं तर पोलीस संरक्षण मिळायला पाहिजे आणि ज्या ठिकाणी जी लोकं राहत आहेत यांचे सात बारा यांच्या नावावर हो व्हावेत या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन आम्ही केलेलं आहे. यांची आमची प्रमुख प्रमुख मागणी आहे की या लोकांना ज्या जागेवर राहत आहेत त्यांना सातबारे करून मिळावेत आणि जे धमकी देत आहेत, जे गुंड आहेत, ज्यांना सुपारी बहादर आहेत अशा लोकांच्यावर पोलीस कारवाई व्हावी. त्याचबरोबर यांना या वसाहतीला पोलीस संरक्षण मिळावं या मागणीसाठी आज आपण या ठिकाणी ठिय्या आंदोलन करीत आहोत. या आंदोलनामध्ये पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सतीश लोंढे, त्याचबरोबर राज्य उपाध्यक्ष संदीप नंदकुमार नांगरे साहेब, संदीप काटे, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे सर्वच आणि ज्या वसाहतीमध्ये राहणाऱ्या ह्या सर्व मागासवर्गीय बहुजन समाजातील महिला आहेत, त्यांची छोटी मुलं आहेत आणि रोजंदारी करणारी ही सर्व मंडळी आहेत. अशा लोकांना जाणीवपूर्वक नाहक त्रास देण्याचं काम ही मंडळी सगळी करत आहेत. तर यांच्यावर कारवाई व्हावी आणि यांना पोलीस संरक्षण मिळावं, अन्यथा या आठ दिवसामध्ये जर या संदर्भात शासन आणि प्रशासनानं जर काही कारवाई केली नाही तर पुन्हा आम्ही हे उग्र आंदोलन करणार आहोत. याची शासनानं दखल घ्यावी एवढंच मी या ठिकाणी नमूद करतो आणि इशारा देतो. जर येत्या आठ दिवसामध्ये काही कारवाई झाली नाही तर पुन्हा हे आंदोलन तीव्र केलं जाईल, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
दोन हजार पाच सालापासून आम्ही इथं राहतोय. शरद सरांनी आम्हाला इथं, शरद पाटील सरांनी इथं लोकांना जागा दिला. जागा दिल्याच्या नंतर थोडे वर्ष लोक चांगले राहिले ते. पुन्हा सर जोपर्यंत शरद पाटील सर होते त्यावेळेला के एन सर आणि ढोले दोघं जण लोकांना धमक्या देत होते. त्यावेळेला म्हणजे तिथं पुरुष मंडळी कोणी नव्हते, सगळ्या कोण धुणं भांडी करणाऱ्या बायका आणि हे आपलं गवंडी काम करणाऱ्या बायका अशा रोजगाराला जाऊन संध्याकाळी घरी आल्या की त्यांना अंधाऱ्या रात्री येऊन संध्याकाळची भीती घालत होती, ती तुमची झोपड्या पाडणार आहे, बुलडोजर चालवणार आहे. ह्या भीतीनं आम्ही त्यांना एक कुपवाड एम I D सीला आम्ही केस केले होते के एन सरावर, पा- शरद पाटील सरावर आणि ढोल्यावर. त्या तेव्हापासून त्यांनी कोणी तक्रार कर म्हणजे हे केलं होतं, पोलीस संरक्षण दिलं होतं झोपडपट्टीला. पण त्यावेळेपासून त्यांनी काय केलं नाही. पण नंतर शरद सर वारल्यानंतर, शरद पाटील सर वारल्याच्या नंतर ढोले येऊन इथं येऊन म्हणजे लांबनं लांबनं असं धमकी, म्हणजे तो स्वतः येत नव्हता पण दुसऱ्या माणसांना पुढं करून सांगत होता की तुम्ही तिथल्या लोकांना उठवा, आम्ही तुम्हाला एवढं पैसे देतो, तिथं अपार्टमेंट बांधायचं आहे, अशीच धमक्या घालत होते ते. आणि आता तर परवा एक जण सतीश मोहिते येऊन त्यांना कंपाऊंड मारून गेला. ते सांगायला लागला की तुम्हाला घरं बांधून देतो, मुलांना पार्क करून पार्किंग करून देतो, तुम्ही तुमची सगळी सोय करतो, सगळी कागदपत्र आमच्या ताब्यात द्या. मग आमची आमची कागदपत्र आम्ही का दुसऱ्याच्या ताब्यात देणार? हा, आम्हाला सांगत होते की इथली जागा आम्हाला पाहिजे. मग मी काय आता म्हणतो की मी तुम्हाला तुम्हाला इथे झोपडपट्टीत जागा पाहिजे की नाही? मग ज्याने ज्यांना झोपडपट्टीची जागा पाहिजे त्याने त्यांच्या शेतात आम्हाला झोपडपट्टीचं पुनर्वसन करावं आणि झोपडपट्टीची जागा त्यांनी घ्यावी. कबूल आहे का त्यांना?
हा, असं असेल तर आम्ही झोपडपट्टीची जागा त्यांना रिकामी करून देतो, पण ज्यांना ती जागा पाहिजे त्यांनी त्यांच्या शेतात आम्हाला जागा द्यायची. जेवढी पण घरं असतील तेवढ्याची. आम्ही माघारी बोलणार नाही किंवा असं म्हणजे कुणाचा आधार घेऊन बोलणार नाही. शेवटी आम्ही इथं राबून कष्ट करून खाणारी, कोण सर्व्हिसवाली नाहीत, कोण नोकरदार नाही किंवा काय नाही, फक्त सगळे धुणं भांडी करणारी, गवंडी काम करणारी ह्या बायका आहेत. त्यांना भीती घालतात आणि जाते ते. आम्ही घरात दिवसभर कोण नसतोय. वयस्कर माझी आई एक असते कांते म्हणून, ती एक दोघं नवरा बायको असते, ते त्यांना भीती घालून जाते ते. दोन हजार पाच सालापासून आम्ही राहायला आहे, पण आता आम्ही आठाचा उतारा काढलेला आहे, लाईट पाणी देतोय, घरपट्टी देतोय, सगळं म्हणजे सोय झाली. आपण ही सगळी सोय झालेली असताना बघून आता मुद्दाम इथनं लोकांना उठवण्याचा प्रयत्न करायला लागले ते.